इंजिनियर आहात, बरोबर आहे की नाही? आज जर काय हादसा झाला, पहिला गुन्हा तुमच्यावर नोंद झाला असता, आला का लक्षात?
अरे गुन्हा नंतर पहिला मारून मारून हाकलू इकडून, कारण काय माहिती आहे बघा, चुकीचं आहे.
ही गोष्ट पहिली आहे आणि दहा जण तुम्ही आतमध्ये जाल.
तुम्ही जर इंजिनियर म्हणून तुम्ही इथे जर असं कराल, ही पद्धत चुकीची आहे.
इकडे येणारे जाणारे स्थानिक आहेत.
पहले ही बोलता है, अगर ऐसा तुम्हारा काम रहेगा ना तो खाली काम करेगा, सबको मार मार के भगाएगा इधर से. अगर तुम्हारा काम करने का तरीका बराबर नहीं ना तो इधर रुकने का नहीं.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आपण आज गोडदे गावामध्ये आहोत आणि गोडदे गावामध्ये पुन्हा एकदा महानगरपालिकेचा निष्काळजीपणा हा पुन्हा एकदा लक्षात आलेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही जी टाकीचं बांधकाम चालू आहे, ह्या टाकीचा एक भाग जो तुम्ही बघू शकता, मी कॅमेरामॅनला सांगू शकतो, हा लोखंडी भाग त्यांना दाखवा. हा लोखंडी भाग असे दोन प्रकार ह्या पाठीमागच्या रस्त्यावरती येऊन पडलेला आहे. ह्याचं एक पूर्ण सी सी टी व्हीमध्येही कैद झालेलं आहे. आजूबाजूला शाळा आहे, अभिनवसारखी ही मोठी शाळा आहे आणि ह्या शाळेच्या समोर आता शाळकरी मुलं येतात जातात, कोणतीही मोठी दुर्घटना घडू शकते. आणि दुसरी गोष्ट, ह्या जी टाकी बांधताना जी साईडवरती गेल्या महिन्यामध्ये त्यांचाच एक माणूस, जो कंत्राटदाराचा माणूस आहे, जो काम करताना खाली पडला होता, कुठेतरी त्याचा जीव वाचला तरी आहे, सुदैवाने ही गोष्ट झालेली आहे. पण परत एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे की नाही? जो कंत्राटदार आहे, हे ईगल कंपनीला हे जे काम दिलेलं आहे, ईगल कंपनीने सांगताय की दुसऱ्याला काम दिलेलं आहे, म्हणजे देवाणघेवाण यांची एवढी चाललेली आहे की उद्या समजा कुठली दुर्घटना घडली तर यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करायचा तरी कसा, आणि याचा बिचारा जर निष्पाप कुणाचा जीव जात असेल तर याला यश मिळणार तरी कसं? या सगळ्या गोष्टी इथे दिसतात. आणि ह्याच गोष्टीच्या आवाजामध्ये इकडचे स्थानिक शिवसैनिक आता रस्त्यावरती उतरलेले आहेत, हे स्वतः साईडवर आले, ते इंजिनियरशी बोलणं केलेलं आहे. नेमकं त्यांची भूमिका तरी काय आपण जाणून घेणार आहोत. पवनजी, मला काय सांगाल तुम्ही, काय नेमकी इथे घटना घटना घडलेली आणि तुमची काय भूमिका आहे?
अ, पहिली गोष्ट तर ही जी टाकीचं काम चालू आहे, हे टाकीचं काम चालू करायचं कारण काय आहे का, बाजूची जी टाकी तुम्ही बघता ही जुनी आहे, एकोणीसशे त्र्याऐंशीला बनलेली टाकी, म्हणजे त्र्याऐंशी पंच्याऐंशीच्या अगोदर बनलेली टाकी आहे. ती चाळीस वर्ष त्या टाकीला झाले, त्याचा स्लॅब पडत होता म्हणून ही टाकी बांधवायला घेतली. आता त्याचा स्लॅब पडायचा बंद झाला, याचा पडायला लागला. दीड महिन्या अगोदर याच्यावरती काम करणारी पोरं होती दोघं तिघं जण, ते पडले. जेव्हा आर एम सीचा माल घेऊन जातात त्यांना सेफ्टी नाही, काय नाही. आता तुम्ही बघू शकता इथे फक्त इंजिनियर आहेत त्यांनी टोपी घातली, बाकी सगळ्यांच्या टोप्या गायब आहेत. म्हणजे काय होते की हे सेफ्टीचा विषयच करत नाही लोकं. गेल्या टायमाला ती दोन पोरं पडली होती तेव्हा पण त्यांना दम दिला होता, जर तुम्ही सेफ्टीचं काम नाही करत तर तुम्ही हे काम करू नका. आज परत तोच प्रकार झाला. या वरतून हा लोखंडी जो पिल्लर आहे, आता दोन असा समजा बिल्डिंगचा जर असता तर दुसरा स्लॅब असता, दुसऱ्या फ्लोअरवरून हे लोखंडाचे पिल्लर डायरेक्ट बाजूला पडले. पडले तर पडले. अभिनवमध्ये दहा हजार मुलं शिकतात, त्याच्यातली हजार दोन हजार मुलांचा हा येण्या जाण्याचा मार्ग आहे. तर या साईडला डायरेक्ट पडला आणि ती वाचले. आता C C T V footage काढायचा प्रयत्न चालू आहे, पण ते काढल्यानंतर एकदम क्लिअर होईल. तर ते माणसांच्या बाजूला पडलं, हे जर माणसावर पडले असतं तर हा प्रकार एकदम चुकीचा झाला असता. कारण आता आपल्याच मीरा भाईंदरमध्ये दोन प्रकार झाले. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे ते मुलाचा म्हणजे बोलतात ना पा पार्थ ना पार्थचा जीव गेला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर काय झालं नाही काय नाही, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बंद.
त्याच्यानंतर आर एम सी प्लांटच्या त्या टायरखाली तो बारका चिमुकला मुलगा, त्याचा म्हणजे बोलतात दुर्दैवी अपघात झाला, तर ते आर एम सी प्लांट पण तर तसाच प्रकार परत आज हा गोडदेव गावात झाला असता. तर आम्ही या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं आहे की जिथपर्यंत सेफ्टीचं तू काम करत नाही तिथपर्यंत तू काम चालू करायचं नाही. आणि हे जे टाकीचं काम दिलेलं आहे तर आपले पाणी डिपार्टमेंटचे नाणेगावकर साहेब आहेत, तर त्यांनी बघायला पाहिजे, त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे का कॉन्ट्रॅक्टर आहे इगलवाला, हा सब कॉन्ट्रॅक्टर ठेवू शकतो का? जर ठेवू शकतो तर त्यांनी असं इथे बोर्ड लावावा का इगलवाल्याला काम दिलेलं आहे, इगलवाल्याने दुसऱ्याला काम दिलं, जेणेकरून इथे लक्ष राहील आणि सेफ्टीचं काम जिथपर्यंत या टाकीजवळ होत नाही तिथपर्यंत हे काम चालू करून देणार नाही.
नाही, नक्कीच जेवढी महानगरपालिकेच्या अधिकार कंत्राटदाराची चुकी आहे तेवढी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची पण चुकी आहे. त्यांनी याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे होतं. काय सांगाल आपण?
नक्कीच या आपल्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो, या ठिकाणी जे टाकीचं जे काम बांधकाम सुरू आहे आपण बघू शकता, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सेफ्टी दिलेली नाही. या ठिकाणी आम्हाला जे अपेक्षित होतं की या दोन्ही बाजूनी जी शाळकरी मुलं किंवा गोडदेव ग्रामस्थ आजूबाजूने चालत असतात यांचं कुठल्याही प्रकारची सुरक्षा या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी ठेवलेली नाही. खरं तर या ठिकाणी असे पत्र्याचे जे पिलर आहेत ते उभे करायला पाहिजे होते आणि तो आजपर्यंत तो बोलतो की आम्ही वॉल कंपाऊंड बांधू, तर कधी बांधणार? त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जी आता वॉल कंपाऊंड आहे ही कधी धक्क्याने पडू शकते अशा प्रकारची ही वॉल कंपाऊंड आहे आणि त्या भरोशावरती यांचं हे काम चालू आहे. त्याचप्रमाणे याला जाळीसुद्धा नाही. ही जाळी जी आहे ही अत्यंत आत्ता त्यांनी मागवलेली जाळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी नेट मागवलंय.
नेट मागवले,
ही जाळीवरती कुठल्याही प्रकारचा भरोसा आपण ठेवू शकत नाही. लोकांची सुरक्षा ही आणि वाऱ्यावर सोडून नगरपालिका हे कॉन्ट्रॅक्ट देते, कसं देते, ह्याच्यामध्ये किती प्रकारचा ग ग भ्रष्टाचार होतो हे आपणही बघू शकता. आणि आम्हाला एवढंच पाहिजे की आम्हाला पाणी मिळावं यासाठी टाकी अपेक्षित आहे, ती बनवावीच पाहिजे. परंतु जर लोकांचे जीव जाणार असतील तर अशा प्रकारची सेफ्टी केल्याशिवाय आम्ही याला परवानगी देऊ शकत नाही. गोडदेव ग्रामस्थ तसेच आम्ही शिवसैनिक या बांधकामाला आम्ही विरोध करत आहोत. जिथपर्यंत सेफ्टी होत नाही तिथपर्यंत आपण हे काम बंद ठेवावं अशी त्यामुळे आम्ही विनंती करतो.
कामाची पाहणी करावी,
आणि याचप्रमाणे या ठिकाणी जे नगरपालिकेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा इंजिनियर आहेत यांनी पाणी विभागाने इथे येऊन रोजचं इन्स्पेक्शन केलं पाहिजे की या ठिकाणी कुठल्या प्रकारचं काम चालू आहे, कुठल्या प्रकारची सेफ्टी ठेवलेली आहे. तसेच या ठिकाणी कोणी कॉन्ट्रॅक्टर घेतलं याचा बोर्ड लावावा, त्या ठिकाणी जबाबदार व्यक्तीचं नाव लिहावं, जेणेकरून आम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकतो. अशा प्रकारची व्यवस्था केल्याशिवाय आम्ही याला परवानगी देऊ शकत नाही.
नाही, नक्कीच तुम्ही आता ज्या गोष्टी सांगितल्यात ह्याच्यामध्ये महानगरपालिकेची चुकी आहे, पण कुठेतरी असं वाटतंय की हे सगळे तुम्ही आता एक तासापासून त्यांच्याशी हुज्जत घालताय, सगळे नऊशिके वाटतात का तुम्हाला?
हो, नक्कीच मी सांगतो की ही जी
मग महानगरपालिकेच्या एवढ्या मोठ्या पॅनलवरती काम करताना नऊशिके इंजिनियरला हे जर हे ठेवत असेल तर ही कंत्राटदाराची केवढी मोठी चूक आहे.
खूप सुखी आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागे जी टाकीची जाज आहे ह्या ह्या टाकीला चाळीस वर्ष झाली, आता त्याचे स्लॅब कोसळू लागले, ह्याप्रमाणे ते आता दुरावस्था झाली आहे आम्ही मानू शकतो. परंतु ह्या टाकी बनतानाच असं वाटतंय की ही टाकी वीस वर्षे चालू शकत नाही आणि याच्यामध्ये पुन्हा असं वाटतंय की परत एकदा कॉन्ट्रॅक्ट सुरू होणार हे दहा वर्षानंतर आम्हाला दिसतंय.
अशा प्रकारे हे जे नगरपालिका आहे हे कुठल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी लक्ष ठेवत नाही आणि मला वाटतं त्यांनी प्रत्येकाने येऊन देऊ. मी आमच्या वरिष्ठांनाही सूचना करेन की ह्या बाबतीत आपण लक्ष घालावं, जेणेकरून ही टाकी कम किमान आपल्याला तीस चाळीस वर्ष टिकली पाहिजे, अशा प्रकारचं बांधकाम झालं पाहिजे, अशी मी विनंती करतो.
नक्कीच मनपा आयुक्त एका ठिकाणी गाजावाजा केला जातो की I S लेवलचे अधिकारी आहेत आणि I S लेवलच्या अधिकाऱ्याच्या खाली तर वारंवार असा भोंगळ कारभार होत असेल आणि लोकांचा मीरा भाईंदरकरांच्या जनतेचे काय जीवनाची मरणाची सुपारी घेतली का, काय वाटतं सर, तुम्ही काय सांगाल?
प्रामुख्याने आयुक्तांचा हा फार मोठा दोष आहे, कारण आपण हे वारंवार मीरा भाईंदर शहरामध्ये पाहतोय की कुठचंही काम घेतल्यानंतर कोणतंही विकास काम असो, कोणतीही अम्युनिटीची सुविधा असो, ही अशी कमकुवत पद्धतीने, जसं मगाशी आमचे विभाग प्रमुख अजयजी बोलले, आमचे युवा सेनेचे पवनजी बोलले, एक वस्तुस्थिती आहे की याप्रमाणे मीरा भाईंदरला तुम्ही कोणतंही आजच्या तारखेला नवीन काम घ्या, ते काम करायचं म्हणून चालू आहे, कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी परीक्षण केलं जात नाही. महानगरपालिकेचा त्या संबंधितला अधिकारी कधीही तुम्हाला त्या ठिकाणी फिरताना बघायला मिळणार नाही आणि कोणतंही विकास काम सुरू असताना त्याच्या बाउंड्रीच्या बाहेर ते विकास काम कोणत्या कंत्राटदाराला दिलेलं आहे, त्याने कोणाला दिलेलं आहे, किती कालावधीत ते पूर्ण होणार आहे, त्यांचे नंबर, त्यांचे नाव, त्या कंपनीचे नाव, अशी संपूर्ण माहितीचा बोर्ड हा लावणं हा कायद्याने बंधनकारक आहे. पण तुम्ही कोणतंही विकास काम आता घ्या, ते पडद्यामागे चालू आहे. आताही जर जसा उल्लेख ह्या लोकांनी केला, मी ह्या लोकांना पाहतो या ठिकाणी आल्यानंतर सगळे नवशिके आहेत, कोणाकडेही कॉन्क्रीट असं उत्तर नाही आहे. म्हणजे सामान्य नागरिकांनी जरी जाब विचारला तरी योग्य उत्तर न देता चालढकल या ठिकाणी केली जाते. आम्ही शिवसेनेच्या वतीने, गौरव ग्रामस्थाच्या वतीने पूर्णपणे आक्षेप या ठिकाणी व्यक्त करतो आणि यापुढे जर ज्या आमच्या मागण्या आहेत, ज्या प्रामुख्याने मागण्या असल्याच पाहिजे, महानगरपालिकेचा संबंधित अधिकारी, त्यानंतर योग्य तो इंजिनियर आणि संपूर्ण सेफ्टी, या तिन्ही गोष्टी जर या ठिकाणी नसतील तर हे काम पुढे सुरू ठेवणार नाही. कारण बंद करणार असं म्हणू शकत नाही, आयुक्तांना तेवढंच पाहिजे असतं. ही पण एक मीरा भाईंदरमध्ये गमतीचा विषय आहे. कोणत्याही कामावरती कोणत्याही जागेवरती काही घडलं की आयुक्त एकच काम करतात, अरे बंद करून टाका, अरे बंद करून टाका, हे विकास काम आहे, पाण्याची गरज आहे, उद्याची आमची आवश्यकता आहे, त्यामुळे आम्ही बंद नाही करणार पण काम होऊन देणार नाही. इथे आम्हाला लवकरात लवकर पालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक हवी.
तर नक्की जेव्हा नवशिके इंजिनियर वगैरे या अशा लोकांना कंत्राट दिलं जातं, अशा पाठीमागे कुठेतरी भ्रष्टाचाराचा धूर निघतो, काय सांगाल दादा त्याबद्दल?
ते तर नक्कीच आहे, कारण आपण बघितलं इथे साईटवर व्हिजिट केल्यानंतर आम्ही बघितलं ज- जवळजवळ आठ लोक फक्त कामाला आहेत इथे. हे खूप मोठं काम आहे आणि त्यात दोन इंजिनियर आहेत आणि सहा वर्कर आहेत फक्त. आणि ते जवळ ढाकण जे आत पडलं लोखंडाचं ते जवळजवळ शंभर किलोच्या वरती आहे. ते जर कोणाच्या अंगावर पडलं असतं तर नक्कीच आज मृत्यू घडला असता, एक अपघात झाला असता. पण देवाच्या कृपेने असं काय घडलेलं नाही आहे. आणि या साईडच्या तिन्ही बाजूला रस्ते आहेत येण्याजाण्याचे आणि म- प्रमुख म्हणजे आपली शाळा आहे अभिनव, तिथे जवळजवळ रोज दुपारी बारा ते एक एकच्या दरम्यान ती घटना घडली. त्याच दरम्यान जवळजवळ हजार ते दीड हजार मुलं येतात जातात.
नाही, नक्कीच दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे जयंती दादा, जेव्हा मगाशी तुम्ही इंजिनियरशी बोलत होता तेव्हा इंजिनियर तुम्हाला सांगता की आम्ही हातबल आहे, रेसिडेन्शियलमध्ये आम्हाला काम दिलं आहे, मग काम घेताना ह्या गोष्टी सुचल्या नाही का त्यांना?
सर्वप्रथम एक गमतीची गोष्ट आहे, इथे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, पण कॉन्ट्रॅक्ट घेतं कोण आणि कोणा त्याच्यानंतर दुसऱ्याकडे कॉन्ट्रॅक्ट होतं. पालिका महानगरपालिकेचे इंजिनियर फक्त बघत असतात काम कोणाला दिलं, त्यांचं जर कमिशन मिळालं ते शांत असतात. आजपर्यंत एक पण महानगरपालिकेचा इंजिनियर इथे नाही आहेत. कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर इथे आलेले आहेत, टोपी घातलेली आहेत, पण अधिकाऱ्यांना पब्लिकला टोपी घातलेली आहे. इथे कोणीही सेफ्टी नाही आहे. बघा आजपर्यंत एक पहिला पण दीड महिन्यापूर्वी वरून काही माणसं पडलेली, ती दुर्दैवाने वाचली, काही हानी झाली नाही आहे. पण मला असं वाटतं याच्यानंतर जर कुठल्याही प्रकारची हानी झाली तर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही चपल्याच्या जोडीने झोडू. ही शिवसेनेकडनं आणि ग्रामस्थाकडनं तुम्हाला एक आम्ही एक सांगू इच्छितो.
नक्कीच्या मध्ये पॅच मारलेला आहे. आता महानगरपालिकेने जे मोठ्या लेवलचे इंजिनियर इथे आहेत, हे कंत्राटदाराचं तर सोडून द्या, पण महानगरपालिकेचे इंजिनियर करतायत काय? पाणी विभागाचे जे नाणेगावकर आहेत, यांनी तर लक्ष द्यायला पाहिजे ह्या गोष्टीचं. उद्या जर मोठी घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण? इथे पाठीमागे फार मोठा भ्रष्टाचाराचा हा दूर येतोय. महानगरपालिकेने आणि याच्यावरती त्वरित लक्ष द्यावा. याच्यावरती शिवसेना तर आहेच, पण या गोडदे गावातील ग्रामस्थांनाही आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. नक्की या संपूर्ण गोष्टीवरती आता महानगरपालिका काय कामकाज करते आणि महानगरपालिका काय पावलं उचलते हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.